नागोठण्याहून वरवठणे रोहाकडे जाण्यासाठी महत्त्वाचा असलेला नागोठण्यातील अंबा नदीवरील nagothane वरवठणे येथील ऐतिहासिक पूल हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यानंतर सरकारी यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलिसांकडून नागोठण्यातील या पुलावरून होणारी वाहतूक सोमवारी सोळा जून रोजी बंद करण्यात आली आहे. तर पादचाऱ्यांनी देखील या पुलावरून जाण्यास मज्जाव करण्यात आला आहे. मात्र असं असलं तरी nagothane शहरात विविध कारणांसाठी नियमित येणारे nagothane लगतच्या वरवठणेसह इतर गावे व आदिवासी वाड्यांमधील नागरिक, विद्यार्थी, सायकल व मोटरसायकलस्वार वेलशेत मार्गे चार ते पाच किलोमीटरचा वळसा टाळण्यासाठी आपला जीव मुठीत घेऊन याच पुलावरून ये जा करत असल्याने हा विषय आता चिंतेचा ठरत आहे. Raigad जिल्ह्यातील nagothane वरवठणे गावांना जोडणारा येथील अंबा नदीवरील हा ऐतिहासिक पूल सुमारे चारशे पन्नास वर्षांपूर्वीचा असून एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास या ऐतिहासिक पुलावरील अवजड वाहतूक बंद करण्यात आली होती. या ऐतिहासिक पुलाला अंबा नदीला दरवर्षी येणाऱ्या पुरासह एकोणीसशे एकोणनव्वद आणि दोन हजार पाच साली आणि त्यापूर्वी आलेल्या अनेक महापुरांचेही फटके बसले आहे. त्यामुळे या पुलाची खूप वाईट अवस्था झाली आहे. सद्यस्थितीत या पुलाच्या पायथ्याशी असलेले दगड कठडे व बांधकामातील दगड निघून पूल खिळखिळा झाला आहे. पुलाच्या दोनही बाजूला मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढली असून या पुलाच्या ठिकाणी नवीन पूल बांधण्याची गरज असताना शासनाने याकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं असून नवीन पुलाचा प्रस्ताव तयार न करता हा पूल नागरिकांसाठी बंद करून त्यांना वेलशेत फाटा मार्गे चार ते पाच किलोमीटरचा हेलपाटा मारण्यास लावणारा सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कृतीबद्दल आता नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. भविष्यात अचानक हा पूल कोसळला तर जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे आता तरी शासनाचे डोळे उघडतील का की सावित्री नदी पूल आणि इंद्रायणी नदीवरील पूल जसे कोसळले व निष्पाप जीवांचा जसा नाहक बळी गेला तसे बळी गेल्यानंतरच येथील नवीन पूल बांधले जाईल का, असा प्रश्न आता नागरिकांकडून विचारला जात आहे.